अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, गोरमाटीत सांगू. जय सेवालाल. Thank you. जय सेवालाल. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि मला इथे बोलवल्याबद्दल अ, जाधव सर तसेच राठोड सर यांचे खूप आभार. मला इतका मान सन्मान दिला, मला इतकं भरभरून प्रेम करता तुम्ही, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आणि तुमच्या वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, गोरमाटीत सांगू. जय सेवालाल. Thank you.
रिंकूला पाहण्यासाठी तुफान गर्दी जमली होती. किनवट तालुक्यातील सारखनी येथे लेंगी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. rinku राजगुरू अकलूज येथून हेलिकॉप्टरने माहूरला आली. तिथून गाडीने कार्यक्रमास्थळी रवाना झाली. लेंगी महोत्सवात तिने तासभर वेळ दिला. लेंगी महोत्सवात बंजारा समाजाच्या बोलीभाषेतील पारंपरिक लोकगीतं आणि नृत्य सादर केले जाते. राज्यातून तसेच परराज्यातून अनेक संघ या महोत्सवात सामील झाले होते. रिंकूने यावेळी उपस्थितांना संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. रिंकूला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती, पण या गर्दीत अनेकांना साधा मास्क सुद्धा नव्हता. कोरोनाचे सर्व नियम मात्र या गर्दीमुळे मोडल्या गेले. दरम्यान रिंकूने आपला फेमस डायलॉग कार्यक्रमात मारला.
निमित्तानं आणि अखिल भारतीय लैंगिक स्पर्धेच्या निमित्तानं, कारण तिने साध्या पोशाखामध्ये येऊन जोरदार टाळ्यांच्या गजरात.